योसेफने पोटीफरची उत्तम सेवा केली. योसेफने देवाच्या विरुद्ध पाप करावा अशी पोटीफराच्या पत्नीची इच्छा होती. योसेफने नकार दिला म्हणून तिने त्याच्याविषयी खोटे सांगितले. पोटीफरने तिच्यावर विश्वास ठेवला आणि योसेफला तुरुंगामध्ये टाकण्यात आले. तुरुंगामध्ये योसेफ फारोच्या दोन सेवकांना भेटला. त्या दोघांनाही स्वप्न पडले होते आणि त्यांचा अर्थ देवाने योसेफला दाखवला. योसेफचा अर्थ खरा ठरला. प्यालेबंदराला सुटका झाली आणि खानसामाला फाशी देण्यात आली. 2 वर्षांनंतर फारोला दोन भयंकर स्वप्ने पडली. योसेफने त्याच्यासाठी काय केले ते प्यालेबंदराला आठवले व त्याने फारोला ते सांगितले. म्हणून फारोने योसेफला आपल्याकडे बोलावले आणि त्याला आपली स्वप्ने सांगितली. फारोला पडलेल्या स्वप्नांचा अर्थ देवाने योसेफला दाखवला. 7 वर्षांपर्यंत भरपूर पीक उगवेल असे योसेफ म्हणाले. म्हणून सर्व अन्न धान्य गोळा करावे, कारण पुढील 7 वर्ष अतिशय दुष्काळाचे असणार आहेत. योसेफच्या ज्ञानामुळे फारो अतिशय प्रभावित झाला. म्हणून सर्व अन्नधान्य गोळा करण्याची जबाबदारी योसेफला त्याने दिली. फारोला वगळता योसेफइतका सामर्थ्यशाली संपूर्ण इजिप्त देशामध्ये कोणीही नव्हते. योसेफचे भाऊ इजिप्तमध्ये अन्नधान्य विकत घेण्यासाठी गेले. त्यांनी योसेफच्या समोर दंडवत केले, परंतु त्याला ओळखले नाही. त्याच्या भावांमध्ये बदल झाला आहे हे पाहून त्याने त्यांना स्वतःची ओळख दिली. योसेफचे भाऊ भयभीत झाले. माझे नुकसान करण्याचा तुमचा बेत होता, योसेफ म्हणाला, परंतु देवाने उपयोग आपल्या भल्यासाठी केला आहे. आपल्या सर्व कुटुंबांना घेऊन तुम्ही इजिप्तमध्ये या. ह्या ठिकाणी आपल्या खावयासाठी भरपूर अन्न असेल. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.